पाण्याची माहिती बघायची आहे. काय बघायची आहे? पाण्याची माहिती बघायची आहे. तर असं म्हणतात की, असं म्हणतात म्हणजे खरंच आहे की पाणी म्हणजे जीवन आणि जीवन या नावातच पाण्याचं काय समजतंय, महत्त्व दडलेलं आहे. पाणी हे अनमोल आहे. पाणी ही आपल्याला निसर्गाकडून मिळालेली अनमोल अशी देणगी आहे. त्यामुळे पुष्कळ वेळेला आपल्याला आपण काय करतो, त्याची किंमत करत नाही, आपल्याला त्याची किंमत कळत नाही आणि मग आपल्याकडून पाण्याचा काय होतो, अपव्यय होतो आणि फार मौल्यवान असलेलं हे पाणी कधीकधी आपल्या काही चुकांमुळं नष्ट होतं. तर पाणी हे फार मौल्यवान आहे आणि त्यामुळे ते जपून वापरलं पाहिजे. पाणी नसेल तर काय होईल याची कल्पना करणंसुद्धा म्हणजे ती न केलेली बरी, कारण आपल्याला प्रत्येक गोष्टीत आपण पाणी वापरतो. तर हे पाणी आपल्याला मिळतो कुठून, त्याचे स्रोत काय आहेत? तर आपल्याला आज बघायचं आहे की पाण्याचे स्रोत समजला. तर बघा, पाणी आपल्याला नळातून मिळतं, विहिरीतून, हातपंप, तले, नदी, पाऊस, समुद्र आणि तलाव. बरोबर आहे. तर हे पाण्याचे स्रोत आहेत. बरोबर आहे. तर आता ह्या पाण्याचा आपण काय वापर करतो, आपल्या जीवनात पाण्याचा आपण कसा वापर करत असतो? तर पाणी बघा, पिण्यासाठी, स्वयंपाक करण्यासाठी, आंघोळ, भांडी, कपडे धुणे, साफसफाई, तसेच शेती, उद्योग, जलविद्युत निर्मिती, कचरा वाहून नेणे, मानवी शरीरासाठी, वनस्पती आणि प्राण्यांसाठी आपण पाण्याचा वापर करत असतो. आता आपण थोडक्यात जरा त्याची माहिती घेऊया. आता पिणे, तर शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी आणि आरोग्य राखण्यासाठी पिण्याचे पाणी आवश्यक असते. त्याच्यानंतर स्वयंपाक, अन्न शिजवण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? पाण्याचा वापर केला जातो. स्वच्छता, स्वच्छतामध्ये बघा, आंघोळ करणे, दात घासणे, कपडे धुणे, भांडी घासणे, तर यासाठी सुद्धा आपल्याला काय लागतं? पाणी लागतं. त्याच्यानंतर शेती, आता शेतीमध्ये जे आपण पिकं घेतो तर ती पिकं वाढ वाढण्यासाठी किंवा त्याला सिंचन करण्यासाठी पाण्याचा मोठ्या प्रमाणावर आपण वापर करत असतो. त्याच्यानंतर उद्योग, विविध औद्योगिक प्रक्रिया आणि उत्पादनांसाठी पाणी वापरलं जातं. जलविद्युत निर्मिती, आता बघा आपण आपल्याकडे लाईट आहे, बरोबर आहे. तर ती लाईट आपल्याला कुठून मिळते? तर जलविद्युत निर्मिती जी होते धरणांमधून, तर धरणांमधील पाण्याचा प्रवाहाचा उपयोग वीज निर्मितीसाठी केला जातो. त्याच्यानंतर तुम्ही मला माहिती आहे की एखाद्या ठिकाणी आग लागली तर जे अग्निशामक दल असतं, तर आग विझवण्यासाठी या पाण्याचाच वापर केला जातो. त्याच्यानंतर वनस्पती व प्राणी सर्व सजीवांना, विशेषतः जलचर माशांना जगण्यासाठी काय लागतं? पाणी आवश्यक असतं. त्याच्यानंतर वाहतूक. नदी, समुद्र यासारख्या जलस्रोतांचा उपयोग जहाजांद्वारे वाहतुकीसाठी केला जातो. आणि शरीराच्या काही क्रिया आहेत, जसं की शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यासाठी आणि पचनक्रियेसाठी पाणी मदत करत असतं. पाणी शरीराला लघवी, घामाद्वारे कचरा बाहेर टाकण्यास मदत करते. तसेच शरीराचे तापमान सामान्य ठेवण्याससुद्धा पाणी आपल्याला मदत करत असतं. पाणी आपल्या शरीरातील अन्न, जे आपण अन्न खातो, बरोबर आहे, ते मऊ करण्याचं काम कोण करत असतं? पाणी करत असतं. आणि त्यामुळं ते जे पचन करण्यास काय होतं? सोपं जातं. समजलं? आणि पाणी हे शरीरातील पदार्थाच्या वाहतुकीसाठी सुद्धा एक माध्यम म्हणून कार्य कार्य करत असतं. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या प्रत्येक गोष्टीत कशाचा वापर करत असतो? पाण्याचा वापर करत असतो. आणि आणि म्हणून पाणी हे कसं वापरलं पाहिजे? जपून वापरलं पाहिजे. तुम्ही काय करता? नळ चालू करता आणि कुठं पण निघून जाता. तर असं करायचं नाही. पाण्याचं महत्त्व आहे, त्यामुळं पाणी जपून वापरा. आणि जर जपून वापरलं नाही तर भविष्यात तुम्हाला पाणी मिळणार नाही. त्यामुळं मोठ्या माणसांनीच नाही तर लहान मुलांनीसुद्धा पाण्याचा जपून वापर केला पाहिजे. लक्षात ठेवा. लक्षात राहील ना? हा, पाणी खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्या आणि त्याचा वापर व्यवस्थित करा. समजली माहिती? हा, आवडली असेल तर टाळ्या वाजवा.